श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami vidya चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आपल्या स्वामी महाराजांचं, दत्त महाराजांचं सॉन्ग बोलते. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात, दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात. अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात, अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात. दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात, दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत, भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत. रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात, रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात. कुण्या वाटीने गेले माझे गुरुदेव दत्त, कुण्या वाटेने गेले माझे गुरुदेव दत्त. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. श्वानांची फौज होते त्यांच्या संगत, श्वानांची फौज होती त्यांच्या संगत. श्वानांना भाकर टाकत होते भगवंत, श्वानांना भाकर टाकत होते भगवंत. बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात, बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त.
भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत, भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत. खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात, खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात. गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात, गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात. त्याचा लागेना अंत, त्याचा लागेना अंत. स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त, स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, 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 दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना आपले सॉन्ग कसे वाटले ते मला नक्कीच कळवा. सर्व स्वामी भक्तांना सुखी ठेवा, आनंदी ठेवा, एवढी स्वामींच्या चरणी प्रार्थना. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.